परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. समर्थ लेखणीच्या सर्व दर्शकांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला पाहू आजच्या काही ठळक घडामोडींना. बीड लोकसभा उमेदवार माजी मंत्री Pankajatai Munde यांचा धनगर समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. माननीय Pankajatai Munde माजी मंत्री तथा बीड लोकसभा उमेदवार ज्या भाजपाच्या उमेदवार आहेत यांचा आज बीड येथे धनगर समाजाच्या वतीने Ghongdi देऊन बीड जिल्ह्यात पहिला सत्कार प्रकाश भैया सोनसळे अध्यक्ष Dhangar Samaj संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आला. यावेळी वाडी वस्ती खेडेगावातून धनगर समाजाचे आजी माजी सरपंच, उपसरपंच, संघटनेचे पदाधिकारी, नेते मंडळी, अनेक कार्यकर्ते, युवक बांधव या सत्कारासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्याचे दृश्य आपण स्क्रीनवर पाहत होतात. या कार्यक्रमादरम्यान पंकजाताई काय म्हणाल्या ते आपण पाहू.
मी वचन दिलंय, पहिला मी संसदेत गेल्यावर पहिला मुद्दा मांडणार आहे तुमच्या आरक्षणाचा.
बस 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 बस.
ज्या सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आहे, तुमचं दुःख मी त्याच्याबरोबर घेणार.
बरोबर आहे. आम्हाला साहेबांचे शब्द खरे करून दाखवायचे.
माझ्या
नाही नाही हो, जास्त द्या, काय हरकत नाही. काही आपले ते ते सगळे बस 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 बस.
इलेक्शन असते एवढं निवांत नसते.
हा, नाही.
इलेक्शन मध्ये एवढं निवांत नसते.
काही नाही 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 नाही.
टोपी घाल नका मला.
हा, ते आलं तुमचे शब्द. असे फोटो घ्या. काही दाबा देत नाही. एक मिनिट, समोर बघा.